तर फायनल मंडळी आपण दहिसर स्टेशनला पोहोचलो आता. आणि बघा आपला मित्र करण भेटलाय, करण भेटला, करण आहे कर करण. तर फायनल मंडळी आपण दादरला पोहोचलो आता. मागे गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे दादरला. तर चला आपण आता निघूया. दिव्याला पोहोचलोय. दिव्याला पोहोचायला बघा आता किती वाजलेत. आता पोहोचलोय, ट्रेन अजून आली नाही. हे बघा ट्रेन अजून आली नाही. आपला मित्र रत्नागिरीला उतरणार आहे.
सिद्धार्थ.
तर काय नाव?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ नाव आपल्या मित्राचं. काय बोलशील आपल्या यूट्यूब फॅमिलीला भावा?
यूट्यूब फॅमिलीला एवढंच बोलणं, एवढी मेहनत करतोय भाई, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मंडळी आपल्या चॅनलचं नाव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी खूप दिवस झाले मी व्हिडिओ नाही काढला, ब्लॉग नाही काढला आपल्या चॅनलवरती, तर सर्वांना माफी असावी. गावी जातोय आज मी. आपले उद्या अजित मांडवकरची पसंती आणि साखरपुडा एकाच दिवशी आहे, त्यानिमित्त आपण आज गावी जातोय. आणि बघा लाईट पण गेले, खूप गरम होतंय. तर निघालो आहे मंडळी, कमीत कमी 15-20 दिवस झाले असतील आपण व्हिडिओ नाही काढलाय. तर आज आपण बोललो गावी जाताना एक ब्लॉग काढूया आपला. बघूया ट्रेनमध्ये किती गर्दी आहे. सकाळी मावशीचाच फोन आला होता, बोलते खूप गर्दी आहे, ते गावी गेले आज सकाळच्या ट्रेनला, बोलते खूप गर्दी आहे. बघूया आता आपल्याला जागा भेटते का ट्रेनमध्ये चढायला. जर जागा नाही भेटली तर आपण परत. मंडळी आता आपण ना इथून दहिसरला जाऊया, दहिसरवरतून दादरला आणि दादरवरतून दिव्याला, दिव्यावरतून सुटते दिवा रत्नागिरी, त्या ट्रेनने आपण जाऊया आता. आता वाजलेत माहिती आहे किती, 12 वाजलेत आणि ट्रेन सुटते 5:50 आपण थोडं लवकर जाऊया कारण की खूप गर्दी आहे. बघूया. तर मंडळी चला आपण निघूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर चला आपण निघूया. तर फायनल मंडळी आपण दहिसर स्टेशनला पोहोचलो आता. आणि बघा आपला मित्र करण भेटलाय, करण भेटला, करण आहे कर करण. तर करण कसं वाटतंय तुला, काय बोलशील आपला सबस्क्राईब?
छान वाटतंय एवढी गर्दी. फॉलो करा, लाईक करा, भाऊ आहे आपला.
हा खूप लेट झाला, 12 वाजून 45 मिनटं झालेत. ट्रेन आता आली जवळ. तर चला आपण भेटूया.
मुंबई कसे काय?
एकदम मजा येत. तर चला आता ट्रेन येते मंडळी, ट्रेनमध्ये आपण चढूया आणि आपण भेटू डायरेक्ट आता दादरला. तर फायनली मंडळी आपण दादरला पोहोचलो आता. मागे गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे दादरला. तर चला आपण आता निघूया. आपल्याला दादरहून दिव्याला जायचं आहे, ती ट्रेन पकडायची. आपण बघूया आता कोणती ट्रेन भेटते आपल्याला. तर फायनली मंडळी आपण आता बघा दिव्याला पोहोचलो आहे. दिव्याला पोहोचायला बघा आता किती वाजलेत, 2 वाजून 52 मिनटं झालेत. तर आपण 12 वाजता आपण घरातून निघालो होतो आणि आता आपण बघा 2:52ला दिव्याला पोहोचलो आहे. ट्रेन अजून आली नाही. हे बघा ट्रेन अजून आली नाही. आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 8वरती उभे आहे. ट्रेन काय अजून आली नाही, लेट आहे वाटतं. दादा भेटला होता, तो बोलला की ट्रेन अजून लेट आहे. बघूयात आपण ट्रेन कधी येते. दादा येतो आपला मागून, बबलू दादा पण येतोय. तो बोलला सीट पकडून ठेव. बघूया आता ट्रेनमध्ये किती गर्दी आहे, काय आहे, कसं भेटतं, आपल्याला जागा बसा भेटते की नाही ते पण बघूया. पूर्ण व्हिडिओ बघा मजा. तर फायनल मंडळी आपण ट्रेनमध्ये बसलो आता. बघा बबलू दादा पण आला आपला, आपला मित्र, आणि शैल्या दादा पण येतो आपला. बघूया आता तुम्हाला दाखवतो किती वाजले. हे बघा 4 वाजून 59 मिनटं झालेत. ट्रेन बघा किती लेट आले आणि आता ट्रेन सुटेल, 5:50 ट्रेन सुटेल. पूर्ण व्हिडिओ बघा, मजा येणार खूप व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता 5:50 व्हायला आलेत. हे बघा 1 मिनिट राहिलं आहे, बघूया आपण ट्रेन कधी सुटते. आपला मित्र रत्नागिरीला उतरणार आहे.
सिद्धार्थ.
तर काय नाव?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ नाव आपल्या मित्राचं. काय बोलशील आपल्या यूट्यूब फॅमिलीला भावा?
यूट्यूब फॅमिलीला एवढंच बोलणं, एवढी मेहनत करतोय भाई, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मंडळी, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. ट्रेन सुटले बघा, 5 वाजून 52 मिनटं झालेत. आणि बघा भेल पण घेतले बबलू दादाने आपल्या ना, बबलू दादाने भेल घेतले आणि आपली ट्रेन पण सुटले. मजा येते खूप. आपण चाललो गावी. खालती माणसं बसले, त्या साईडला आपला भाऊ, त्या साईडला पण माणसं आहेत मागे. गर्दी तशी नाही, पण बघूया पनवेलला गर्दी होते काय. या भेल खायला या. तर मंडळी चला आता आपण निघालोय. आता आपल्या स्टेशन आहे सापे वामने. बघा आता किती वाजलेत, 9 वाजून 51 मिनिटं झालेत. आणि आपला आता मित्र एकटाच बसेल, त्याला आपण बोलूया जय महाराष्ट्र आणि आता आपण निघूया.
जय महाराष्ट्र.
तर चल भेटू परत. हा गावाला येईन तुझ्या, आपण याच्या गावाला जाऊया, रत्नागिरीला राहतो हा, तर रत्नागिरीला आपण जाऊया.
नक्की माझ्या गावात ये.
तर चला आता आपल्या स्टेशन येत आहे. आपला दादा शैलेश दादा पण आला होता. चला बघा आता वाजलेत 9 वाजून 51 मिनिटं. आता आपण उतरूया आता आपण सापे वामनेला. चल टाटा, भेटू परत.
दिवा रत्नागिरी पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है। हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं।
तर फायनली मंडळी आपण उतरलोय, सापे वामनेला उतरलो आता आपण. हे बघा समोर. तर आता आपण निघालोय, मागे ट्रेन आहे आणि आपण निघालोय आता. बबलूदा पुढे चाललाय, शाळेत आपण निघाला पुढे. हे बघा तुम्हाला दाखवतो, उतरलोय आणि किती वाजलेत बघा आता. परफेक्ट 10 वाजून 1 मिनटं झालाय. घरी फोन केला होता अंक्याला, दत्तू येतोय आणि दत्तूने हारे येतो आपल्याला घ्यायला. बघूया काहीतरी पार्टी चालू आहे, आपण जाऊया डायरेक्ट आता पार्टीला, जेवूया आणि जाऊया. तर चला भेटूया आता आपण पुढे. या आम्हाला बघा इथं आम्हाला घ्यायला आलेत. हारे आलाय, ऋषी आलाय, हा आपला हरीश आम्हाला घ्यायला आलाय, दत्तू आलाय, ऋषी आला आपल्याला, दादा बबलूदा. ते कोणाच्या गाडीवर बसायचं आहे? ह्याच्या गाडीवर बसू, हरेच्या.
नाही नाही, याला पण घ्यायचं
आहे जागा दादा, बॅग पुढे घेऊ. बॅग पातेलच आहे. हरे तर आता आम्ही हाऱ्याच्या गाडीवरती बसलो. चला, आपले मागून येत आहेत बबलूदा आहे, माझ्या मागे बबलूदा बसलाय. तर मंडळी फायनली आपण घरी पोचलो. आता हा बघा आपला विवेक, विवेक विवेक झालाय.
सो गाईज, माझा ॲक्सिडेंट झालेला आहे, या कारणाने तुम्ही काहीतरी हेल्प करावी जरा.
विवेक आता येताना गाडीवरनं पडला. तर आता आलोय आपण घरी आलोय. बघा किती वाजले, दाखवतो तुम्हाला.
घड्याळात वाजले 10:15.
हे बघा, हे तर हे बघा आता 10 वाजून 12 मिनटं झालेत आणि आता आपण घरी पोचलोय.
ए ए ए ए गेला
तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.